नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. श्रद्धावान बौद्ध उपासक उपासिका, Arvikar Tech चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून प्रज्ञा म्हणजे काय, प्रज्ञाविषयी भगवान बुद्धांचे विचार आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. पूर्वीच्या काळी प्रज्ञा म्हणजे ज्ञान अर्जन करायचे असेल तर फक्त ब्राह्मण, क्षत्रिय आणि वैश्य यांच्या पुरतीच अनुमती होती आणि त्या त्रिवर्गीयापैकी फक्त पुरुषांनाच ज्ञान अर्जन करण्याची अनुमती होती. महिला आणि शूद्र यांनी या ब्राह्मणी व्यवस्थेने नाकारलेले होते. अशा या ज्ञानार्जन म्हणजे प्रज्ञाची प्राप्ती करण्यासाठी फक्त ब्राह्मण, क्षत्रिय आणि वैश्य हे तीन लोकच फक्त आणि त्यापैकी पुरुष मंडळींनाच ज्ञानाची प्राप्ती करण्याची अनुमती होती. परंतु भगवान बुद्ध यांनी ते नाकारून त्यांनी सर्व महिला त्या ब्राह्मण, क्षत्रिय आणि वैश्य वर्गातील असल्या आणि शूद्र स्त्री व पुरुष यांना ज्ञानप्राप्तीचे त्यावेळेस प्रतिबंध करण्यात आला होता. त्यांना बुद्धांनी प्रतिबंधित न करता सर्वांसाठी प्रज्ञेचा मार्ग हा खुला केला. बुद्धांनी अत्यंत अन्याय्य अत्याचारी सिद्धांताविरुद्ध विद्रोह केला. त्यांची देशना होती की ज्ञानप्राप्तीचे मार्ग सर्वांना मुक्त असावे, पुरुष आणि महिला दोघांनाही समानपणे मुक्त असावे. अनेक ब्राह्मणांनी बुद्धांच्या या सिद्धांताचे शास्त्रार्थ करून खंडन करण्याचा प्रयत्न केला.
लोहिच्च ब्राह्मणांशी बुद्धांचा झालेला शास्त्रार्थ त्यांच्या या मतावर बराच प्रकाश टाकणार आहे. एकदा सिद्धार्थ भगवान गौतम बुद्ध भिक्खू संघासमेत कोशल जनपदात वास्तव्य करीत असताना सालवृक्षांनी वेढलेल्या सालवाटिका गावी ते आले होते. त्यावेळी सालवाटिकेत लोहिच्च ब्राह्मण वास्तव्याला होता. ही सालवाटिका जीवनपूर्ण होती, परिपूर्ण होती. या सालवाटिकेत कुरणे, अरण्य आणि धनधान्य विपुल होते. हा भूप्रदेश कोशल नरेश प्रसेनजिताने लोहिच्च ब्राह्मणाला सर्वाधिकार सहित दान केलेला होता. त्या गावावर ब्राह्मणांचा राजासम अधिकार होता. श्रमण किंवा ब्राह्मणांनी ज्ञान प्राप्त केल्यावर त्यांनी ते ज्ञान स्त्री शूद्रांना प्रक्षेपित करू नये अशी लोहिच्च ब्राह्मणांची मान्यता होती. त्यानंतर तथागत सालवाटिकेत वास्तव्याला आहेत ही वार्ता जेव्हा लोहिच्च ब्राह्मण याच्या कानावर पडली त्यावेळेस त्याने भेषित नामिताला बोलावले आणि तो ब्राह्मण त्या नापिताला म्हणाला, हे भेषिका, इकडे ये आणि ऐक, जेथे भगवान गौतम बुद्ध हे राहत आहेत तेथे तू जायचे आहे आणि तेथे गेल्यानंतर तू त्याला वंदन करावे आणि माझे नाव घेऊन त्यांना कुशलक्षेम विचारावे, त्यांना विचारावे की तुमचे आरोग्य कसे आहे, ठीक आहे ना, असे त्यांना विचारावे, तुमची प्रकृती उत्तम आहे का. आणि हे सर्व कुशलक्षेम विचारल्यानंतर त्यांना त्यांच्या भिक्खू संघासमेत उद्याच्या भोजनाचे निमंत्रण देण्यात यावे आणि त्यांना म्हणावे की भिक्खू संघाला लोहिच्च ब्राह्मणाने आमंत्रित केले आहे. असे त्या सालवाटिकेमध्ये नापिताला सांगितले. ठीक आहे महोदय, असे नापिताने उत्तर दिले आणि लोहिच्च ब्राह्मणाच्या आज्ञेप्रमाणे तो भेषिक नापित तथागताकडे गेला. त्या ब्राह्मणाने त्याला जे सांगितले होते तेच त्याने तथागतांना कथन केले. तथागतांनी मौन राहून प्रार्थना स्वीकारली आणि दुसऱ्या दिवशी प्रातःकाळी तथागतांनी आपले चिवर पात्र धारण केले आणि ते भिक्खू संघासमवेत सालवटिकेकडे निघाले. निघाल्यानंतर लोहिच ब्राह्मणाने भेषिक नापितालाच तथागतांना आणण्यासाठी पाठविले होते. तो नापित तथागतांच्या पाठोपाठ एक एक पाऊल टाकीत मार्गक्रमण करीत चाललेला होता आणि वाटेत त्याने तथागतांना त्या लोहिच्च ब्राह्मणांची ही मिथ्या धारणा कथन केली की श्रमण ब्राह्मणांनी स्त्री शूद्रांना ज्ञानदान करू नये, विद्यादान करू नये. भेषिक हे शक्य आहे, भेषिक हे शक्य आहे, तथागत उत्तरले. आणि तथागत लोहिच्च ब्राह्मणांच्या निवासस्थानी पोहोचले. त्यांच्यासाठी जे मांडलेल्या आसनावर तथागत आसनस्थ झाले आणि लोहिच्च ब्राह्मणाने भिक्खू संघ प्रमुख तथागतांना आणि भिक्खू संघाला स्वहस्ते मृदू मधुर अन्नदान केले. त्याने त्यांना आग्रहपूर्वक भोजन दिले. जेव्हा त्यांनी नकार दिला तेव्हाच तो थांबला. तथागतांनी आपले भोजन संपविले. तथागतांनी आपले कर आणि पात्र प्रक्षालन केले. लोहिच्च ब्राह्मणाने आपल्यासाठी एक कनिष्ठ आसन आणले आणि तो तथागतांच्या निकट आसनस्थ झाला. अशा प्रकारे आसनस्थ झालेल्या लोहिच्च ब्राह्मणास तथागत म्हणाले, लोहिच्च, लोक असे म्हणतात की श्रमण आणि ब्राह्मणांनी शूद्रांना किंवा महिलांना ज्ञानदान करू नये, विद्यादान करू नये, अशी तुझी मान्यता आहे. हे खरे आहे काय? होय श्रमण गौतमा, खरे आहे, असे लोहिच्च ब्राह्मणाने उत्तर दिले. लोहिच्च, तुला काय वाटते? काय तू सालवाटिकेत नांदत नाहीस? होय गौतम, हे खरे आहे. आणि समजा लोहिच्च कोणी असे म्हणत असेल की लोहिच्च ब्राह्मणांचा सालवाटिकेवर अधिकार आहे, म्हणून त्यानेच सालवाटिकेतून प्राप्त सर्व आगमनांचा, मिळकतीचा आणि उत्पादकाचा उपभोग घ्यावा, त्याने इतरांना काहीही देऊ नये अशी धारणा व्यक्त करणारे व्यक्ती जे तुझ्यावर आश्रित आहेत त्यांना संकटात टाकणारे आहे असे तुला वाटते काय?
होय श्रमण गौतमा, मी त्या व्यक्तीला माझ्या आश्रिताकरिता संकटांचा निर्माताच मानणार. तर असा संकटाचा निर्माता तुझ्या आश्रितांचा हितचिंतक मानला जावा काय? नाही, तो त्याचा हितचिंतक मानला जाणार नाही, त्याचा कल्याणकर्ता मानला जाणार नाही श्रमण गौतमा, असे लोहिच याने उत्तर दिले. जर ती व्यक्ती त्याच्या हितासाठी चिंता करणार नाही तर ती व्यक्ती त्याची मैत्री होईल की शत्रू होईल? ती व्यक्ती शत्रूच होईल श्रमण गौतमा. तर मग सिद्धांत एकाला दुसऱ्याचा शत्रू घोषित करतो, तो सिद्धांत तू योग्य मानशील का अयोग्य? तो सिद्धांत आहे श्रमण गौतमा. लोहिच्य, तुला काय वाटते? काशी आणि कोशल जनपदावर प्रसेनजिताचा अधिकार नाही काय? होय श्रमण गौतमा, या जनपदावर राजाचाच अधिकार आहे. लोहिच्य, जर कोणी असे म्हणत असेल की कोशल नरेश प्रसेनजित काशी आणि कोशल जनपदाचा स्वामी आहे, त्याने काशी आणि कोशल जनपदातील सर्व आगम आणि उत्पाद यांचा उपभोग घ्यावा, अन्य कोणालाही त्याने त्या उपभोगाचा सहभाग होऊ देऊ नये, असे प्रतिपादन करणारी व्यक्ती जे राजा प्रसेनजितावर आश्रित आहेत, तो आणि अन्य लोक त्यांच्याकरिता त्यांना संकटात लोटणारी होय, असे तो मानशील अथवा नाही? होय श्रमण गौतमा, ती व्यक्ती त्या आश्रिताकरिता संकटाचा निर्माताच होय आणि अशा संकटाचा निर्माता त्याचा हितचिंतक होऊ शकतो काय? त्यावर नाही श्रमण गौतमा, तो त्यांचा हितकर्ता होऊच शकत नाही. जर तो त्याचा हितकर्ता नाही तर त्याच्या चित्तात त्यांच्याविषयी प्रेम असेल की वैर असेल? निश्चितच त्यांच्या चित्तात त्यांच्याविषयी वैर असेल श्रमण गौतमा. मग असा सिद्धांत एकाला दुसऱ्याचा शत्रू घोषित करतो, तो सिद्धांत योग्य मानावा की अयोग्य मानावा? तो सिद्धांत अयोग्यच मानावा श्रमण गौतमा. मग लोहिच्य जो असे म्हणतो की सालवाटिकेवर तुझे स्वामित्व आहे, म्हणून तूच सालवाटिकेचा सारा आगम आणि उत्पाद याचा उपभोग घ्यावा, इतरांना काहीही देऊ नये. आणि कोणी असे म्हणत असेल की राजा प्रसेनजित काशी आणि कोशल जनपदाचा स्वामी आहे, म्हणून राजा प्रसेनजितानेच काशी आणि कोशल जनपदातील सर्व आगम मिळकतीचा आणि उत्पादकाचा उपभोग घ्यावा, इतरांना काहीही देऊ नये, तर असा माणूस त्या सर्वांकरिता तू जे तुझ्यावर आश्रित आहेत आणि तुझ्यासहित त्या सर्वांकरिता जे कौशल नरेशावर आश्रित आहेत त्या सर्वांना संकटात टाकणाराच ठरणार आणि जो दुसऱ्यांना संकटात टाकतो तो त्यांचा हितचिंतक होऊच शकत नाही आणि जो हितचिंतक नाही तो शत्रूच असतो. आणि जो सिद्धांत एकाला दुसऱ्याचा शत्रू घोषित करतो तो अयोग्य होय. तू हे मान्य करतोस? त्याप्रमाणे हे लोहिच, जो माणूस म्हणतो की श्रमण आणि ब्राह्मणांनी शूद्र आणि महिलांना ज्ञानदान करू नये, विद्यादान करू नये, तो सुद्धा त्या माणसासारखाच आहे. असे म्हणणारा माणूस दुसऱ्याच्या मार्गात अडचणी उभ्या करतो. तो त्यांच्या हितचिंतक नसतो आणि हितचिंतक नाही तो शत्रूच होय. अशा प्रकारे जो माणूस दुसऱ्याच्या हितचिंतक नसल्याने तो त्याचा शत्रू होतो. तेव्हा सिद्धांत एकाला दुसऱ्याचा शत्रू घोषित करतो तो सिद्धांत अयोग्य सिद्धांत होय. तेव्हा अशा प्रकारे भगवान बुद्ध प्रज्ञाविषयी आपले विचार त्या ब्राह्मणाला सांगितले आणि त्यानंतर त्या ब्राह्मणाच्या लक्षात आले, होय तथागत, आपण जे सांगता ते बरोबर आहे, असे म्हणून त्याने तथागतांचा निरोप घेतला. अशा प्रकारे श्रद्धावान बौद्ध उपासकांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा असेच नवीन नवीन व्हिडिओ आम्हाला बनवण्यासाठी प्रोत्साहित करा. बेल आयकॉनच्या चित्रावर प्रेस करा. आपणास पुढील नवीन व्हिडिओ लवकरच प्राप्त होईल. धन्यवाद. नमो बुद्धाय. जय भीम.